दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळाली कॅन्टोन्मेंट हद्दीतील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने ऐंशी कोटी रुपये खर्चाची स्वतंत्र पाणीपुरवठा योजना अमृत योजनेअंतर्गत राबविण्याचा निर्णय घेण्यात आला असून शहरवासियांना भेडसावणारा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. याशिवाय सर्व वार्डातील विविध कामांसाठी तीन कोटी सोळा लाख पस्तीस हजार रुपये खर्चाची विकास कामे मंजूर केली असून संपूर्ण शहरात सीसीटीव्ही बसविण्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णयही घेण्यात आलाय. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाची सभा पदसिद्ध अध्यक्ष ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांच्या अध्यक्षतेखाली भरली होती. सभेस नामनियुक्त सदस्य प्रीतम आढाव, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांच्यासह विशेष निमंत्रित सदस्य खासदार राजाभाऊ वाजे, आमदार अहिरे या उपस्थित होत्या. यावेळी झालेल्या बैठकीत शहर व परिसरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता सध्याची अस्तित्वात असलेली पाणी पुरवठा योजना ही परिपूर्ण ठरत नाही. अनेक भागात रात्री अपरात्री पाणी येत असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. ही बाब सदस्यांनी लक्षात आणून दिल्यानंतर प्रशासनाने पंतप्रधान अमृत योजना अंतर्गत सर्व वॉर्डासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना नव्याने कार्यान्वित करून पाणी पुरवठा करण्याची योजना आखली आहे. पीएमजीच्या माध्यमातून ही योजना कार्यान्वित होत असून यासाठी संबंधित यंत्रणेला तांत्रिक फीपोटी वीस टक्के रक्कम देण्याचे मान्य करण्यात आले. लवकरच या योजनेचा संपूर्ण आराखडा तयार करून केंद्रीय स्तरावर मान्यता घेऊन सदरचे काम युद्ध पातळीवर करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना भेडसावणारा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. शहरातील सर्व मुख्य रस्ते व अंतर्गत रस्ते तसेच प्रत्येक वार्डातील रस्ते यासाठीही मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करण्याबाबत चर्चा होऊन सदरची कामे मंजूर करण्यात आली. याशिवाय भाजीपाला मार्केट याबाबतही महत्त्वपूर्ण निर्णय घेताना संपूर्ण मार्केट एकसारखे असावे, त्यासाठी विशिष्ट असा आराखडा व डिझाईन तयार केले जाईल. ज्यांच्याकडे निधी उपलब्ध नाही त्यांच्यासाठी मुद्रा लोनच्या माध्यमातून अर्थसहाय्य केले जाईल. पाच वर्षात त्यांचे हप्ते भरल्यानंतर सदरचे गाळे व्यापाऱ्यांचे नावे होतील. तसेच शहरात विस्कळीतपणा नष्ट करणे, कमी हॉकर झोनची निर्मिती करून त्यात एक सारखेपणा आणला जाणार आहे. सर्व हॉकर्सवाल्यांना एक विशिष्ट कलर ठरविला जाऊन देवळालीची वेगळी ओळख निर्माण केली जाणार आहे. कॅन्टोन्मेंट लगत असलेल्या संसरी गाव येथे ग्रीन झोनचे येलो झोन करण्याबाबत सविस्तर चर्चा होऊन याबाबत समिती गठन करून तिच्या अहवालानुसार पुढील निर्णय घेतला जाणार आहे. शहरातील वाढती गुन्हेगारी तसेच होणाऱ्या चोऱ्या लक्षात घेऊन सर्व परिसरातील सीसीटीव्ही लावण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. शैक्षणिक दृष्टिकोनातून अपंग विद्यार्थ्यांसाठी अंकुर स्कूलच्या माध्यमातून वेगवेगळ्या सुविधा देण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. देवळालीतील प्रत्येक नागरिकाला कॅन्टोन्मेंटकडून जास्तीत जास्त चांगल्या सुविधा देण्यासाठी बोर्ड व प्रशासन कटिबद्ध असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. शासकीय कामकाज जनसंपर्क अधिकारी व कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड व श्रीनिवास सहस्त्र बोजने, प्रियंका खेमनार यांनी बघितले. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, देवळाली कॅम्प, Nashik.